नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याच जणांना कोबीची भाजी किंवा कोबीचे कोणतेही प्रकार खायला आवडत नाहीत, कारण कोबीला थोडासा वास असतो. अशावेळी आपल्याला प्रश्न पडतो की कोबी तर ह्यांना कसा खायला द्यायचा, आणि म्हणूनच मी आजची ही मस्त अशी जुगाडू रेसिपी घेऊन आले, जी तुम्हा सर्वांना खूपच आवडेल आणि अगदी मस्त हेल्दी रेसिपी आहे. ही रेसिपी बनवता तुम्ही सगळेजण अगदी चाटून पुसून खाल्याची मला शंभर टक्के खात्री आहे, इतकी मस्त रेसिपी होते. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता व्हिडिओला सुरुवात करू. त्यासाठी इथं बघा, आता एक मी कोबी घेतलेला आहे. आता ह्याच्यावर वरची जी काही पानं होती तर तुम्ही पानं संपूर्ण काढून घेतलेली आहेत. आता हा एक गड्डा आहे, तुम्ही किती रेसिपी बनवता याच्यावरती ह्याचं प्रमाण ठरू शकतं. सुरुवातीला एक वाटण बनवू. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक चमचा धने, एक चमचा पांढरे तीळ, दोन ते तीन लाल मिरच्या घेतलेत. आता लहान मुलं खाणार असेल तुम्ही याचं प्रमाण थोडंसं कमी पण घेऊ शकता. आता हे ना वाटण आपण थोडंसं ओबडधोबड असं वाटून घ्यायचं. यामध्ये धने वापरले, तीळ वापरले, त्यामुळे चव ना खूप छान आणि अगदी मस्त येते. आता हे वाटण बघा वाटून तयार झाले, अगदी छान असं ओबडधोबड वाटण तयार आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये बघा मी दीड वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलं. त्यामध्ये आता आपण दोन ते तीन चमचे तेल घालूयात. तेलामुळं काय होतं, ही रेसिपी अगदी छान खुसखुशीत बनायला मदत होते. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं, एक चमचा ओवा हातावरती थोडासा घसकटून घालायचा, जेणेकरून ओव्याचा फ्लेवर पण खूप छान आपल्या रेसिपीला लागतो. थोडीशी मी कसुरी मेथी घातली. आता हे सुरुवातीला तेल आपण संपूर्ण पिठाला चोळून घ्यायचं आणि त्यानंतर लागेल असं पाणी घालून आपण ही चांगली अशी कणिक मळून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण नेहमी चपातीला कणिक मळतो अगदी त्याच पद्धतीने ही कणिक मळून घ्यायची. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असेच छान छान व्हिडिओज तुम्हाला रोज पाहायला मिळतील. आता इथं मी साधारणपणे तीन ते चार लोकांसाठी ही रेसिपी बनवते, त्यामुळे इथं मी दीड वाटी कणिक वापरले. तुम्ही जास्त लोकांसाठी म्हणून तुम्ही थोडं जास्त पण पीठ घेऊ शकता. आता कणिक बघा चांगली मळून तयार आहे. पुन्हा आता आपण एक छोटा चमचा तेल घालूयात आणि छान असं पुन्हा कणिक ही मऊ मळून घ्यायची. सगळ्यात सुरुवातीला तयारी करताना आपण कणिकच मळून घेतो, जेणेकरून कणिक आपण पुढची तयारी करेपर्यंत चांगली भिजली जाते आणि त्यामुळे रेसिपी पण अगदी मस्त बनते. आता कणिक बघा अगदी छानपैकी मळून तयार आहे. आता ही एका साईडला ठेवून देऊयात आणि पुढची कृती करायला सुरू करूयात. तर जो आपण कोबीचा गड्डा घेतला होता ह्यातला मी अर्धा वापरणार आहे. तुम्हाला जर संपूर्ण एक गड्डा वापर तुम्ही एक पण वापरू शकता, पण हा खूपच मोठा आहे आणि हा खूप जास्त होतो, त्यामुळे इथे मी अर्धा वापरते.
त्यानंतर आता आपण कोबी अशा पद्धतीने एका खिसणीवरती बारीक खिसून घेणार आहोत. तुमच्याकडे जर अशा पद्धतीची खिसणी नसेल तर तुम्ही काय करू शकता, एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे मोठे मोठे तुकडे करून देखील ते मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता. माझ्याकडे ही जी खिसणी आहे ते माझ्या आजीची खिसणी आहे, ह्याच्यावरती मला खूप छान खिसलं जातं, त्यामुळे मी नेहमी हीच खिसणी वापरते. संपूर्ण कोबी चांगला खिसून तयार झाला आहे. आता जी रेसिपी बनवतो तर ती मी अगारोच्या पॅनमध्ये बनवते. बऱ्याच जणांनी मला बऱ्याच व्हिडिओमध्ये कमेंट केलं की ताई तू कोणता पॅन वापरतेस, तर हा अगारो कंपनीचा पॅन आहे. ह्याला ना खूप छान टेक्स्चर आहे आणि अगदी मस्त रेसिपी बनते. तुम्हाला जर ऑर्डर करत असेल तर ह्याची लिंक खाली त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. आता आपण रेसिपी बनवू, त्यासाठी सुरुवातीला हा पॅन मी गॅसवरती ठेवला आणि ह्यामध्ये आता आपण दोन ते तीन चमचे तेल घालूयात. आपला कोबी किती आहे यावरती तेलाचं प्रमाण कमी जास्त ठरू शकतं. त्यानंतर आपण जे वाटण वाटून घेतलं ते संपूर्ण वाटण आपण तेलामध्ये घालून दोन ते तीन मिनिटं चांगलं परतायचं. हे तेलावरती परतलं गेलं की ह्यामध्ये एक चमचा मी आलं लसूणची पेस्ट घातली होती, पण तो व्हिडिओ माझ्याकडून चुकून स्किप झालाय. आता लसूण पण चांगलं परतलं गेलं की जो आपण कोबी खिसून घेतला होता तो संपूर्ण कोबी खिसलेला घालायचा आणि गॅस मोठा करायचा. आता जेव्हा आपण बारीक खिसून घेतलेला कोबी वापरतो तेव्हा नेहमी गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे कोबीला अजिबात पाणी सुटत नाही. कारण बऱ्याच वेळेला आपण ही रेसिपी बनताना कोबीला पाणी सुटतं आणि त्यामुळे रेसिपी आपली चुकते. तसं होऊ नये म्हणून ही टीप नक्की लक्षात ठेवा. त्यामुळे मी गॅस मोठा ठेवला आणि साधारणपणे तीन ते चार मिनिटं हा कोबी परतवून घेतला. त्यामध्ये पाव चमचा हळद पूड आणि एक चमचा गरम मसाला घातला. आता हे सुद्धा सगळं चांगलं परतवून घेते. आता मी लगेच त्याच्यामध्ये मीठ अजिबात वापरत नाहीये. मीठ आपण कधी वापरायचं हेही मी तुम्हाला सांगेन. हे सगळं परतलं गेले, कोबीचा कच्चेपणाचा वासही गेलेला आहे. तर आता गॅस बंद करूयात आणि हे जे मिश्रण आहे ते आपण चांगलं थंड करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता जे आपण बनवलेलं सारण आहे ते अगदी छान असं कोरडं कोरडं तयार झालंय. अजिबात ह्याला ओलसरपणा अजिबात नाहीये. हे पूर्ण थंड करून झाल्यानंतरच आपण रेसिपी बनवायला घेतोय. आता हे थंड करायला एका साईडला ठेवूयात. तोपर्यंत आपण जी कणिक मळून घेतली होती ती पण बघा चांगली अशी भिजली गेली. तर ह्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. साधारणपणे दीड वाटी कणकेमध्ये दहा ते बारा ही रेसिपी बनते, त्यामुळे आपण पोटभरीने ही रेसिपी नक्कीच खाऊ शकतो. मुलांना टिफिनला असू दे किंवा मग संध्याकाळच्या वेळी किंवा नाश्त्याला ही रेसिपी उत्तमच बनते. आता हे मिश्रण पूर्णपणे गार झालेलं आहे. तर ह्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. पूर्ण मिश्रण गार झाल्यानंतर मीठ घातल्यामुळे ह्याला अजिबात पाणी सुटत नाही, त्यामुळे हे कोरडं कोरडंच राहतं आणि त्यामुळे चव पण खूप छान येते. आता बघा हे सगळं मिसळून घेतलं. आता गोळा जो होता तो गव्हाच्या पिठामध्ये छान असा बुडवून घेतला आणि साधारणपणे पुरी एवढा तो लाटून घ्यायचा.
त्यानंतर बरोबर मध्यभागी आपण जर सारण करून घेतले त्यातलं सारण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी किंवा जास्त आधी घालू शकता. मला आणि किंवा माझ्या घरातल्या सगळ्यांना भरपूर सारणाचा हा पराठा खूप आवडतो, त्यामुळे मी थोडं जास्त सारण भरून घेतलं. आता वरच्या बाजूला थोडंसं ओलसरपणा असतो, त्यामुळे थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं, त्यामुळे वरची बाजू पण अगदी कोरडी बनते. आणि ज्या पद्धतीने आपण मोदक किंवा कोणताही पराठा भरताना भरतो अगदी त्याच पद्धतीनं हा पराठा चांगला पॅक करून घ्यायचा आणि वरची जी काही एक्स्ट्राची कणिक आहे तर ती काढून घ्यायची, म्हणजे पराठा लाटताना किंवा खाताना आपल्याला अजिबात कणिक कणिक लागत नाही आणि हे चांगलं असं चिकटवून घ्यायचं. पुन्हा आता हा जो उंडा आहे तो पिठामध्ये चांगला घोळून घ्यायचा आणि अगदी अलगद हाताने थोडासा प्रेस करून घ्यायचा, म्हणजे जे काही सारण आहे ते अगदी कडेपर्यंत पसरलं जातं. आणि काठोकाठ सारण भरल्यामुळे ना ही रेसिपी खाताना कुणाला कळतही नाही की ह्यामध्ये कोबी आहे. कोणत्याही भाजीची गरज नाही आहे, कोणत्याही चटणीची गरज नाही आहे. गरमागरम हे पराठे असतील ना तर अगदी पोटभरीने मी हे खाऊ शकते. त्यामुळे तुम्ही पण एकदा जरूर ही कोबीची भन्नाट रेसिपी बनवून बघा. हा पराठा बघा मी लाटून घेतलेला आहे. सारण बघा वरून दिसतंय आपल्याला, अगदी काठोकाठ पसरलं गेलेलं आहे. पराठा फार जाड नाही, फार पातळ नाही, असा मध्यम लाटून घेतला. त्यानंतर इथं बघा आता मी तवा ठेवलाय, तवा चांगला तापवून घ्यायचा, थोडंसं तेल टाकायचं आणि त्यावरती हा पराठा टाकून घ्यायचा. आता जेव्हा असे पराठे भाजतो तेव्हा थोडेसे क्रिस्पी किंवा कुरकुरीत असतील तर खायला खूप जास्त मजा येते. त्यामुळे गॅस थोडा मोठा ठेवायचा आणि मोठ्या गॅसवरती हा पराठा चांगला दाबून दाबून शेकून घ्यायचा. वरून तेल, तूप, बटर तुम्हाला जे काही आवडतं तुम्ही ते टाकून हा पराठा नक्कीच चांगला असा भाजून घेऊ शकता. मला माझ्या वेळी ना शाळेत असताना कोबीची भाजी आणि चपाती खायला अजिबात आवडायचं नाही, तर माझी आजी मला नेहमी हा पराठा करून द्यायची आणि मला कळायचं नाही, पण मी आवडीने आणि मागून मागून किंवा हट्ट करून बऱ्याचदा तो पराठा करून द्या असं सांगायचे आणि मला हा प्रचंड आवडायचा. म्हणून तुम्ही पण नक्की एकदा ही घरी रेसिपी करून बघा. आता हा पराठा छान भाजलाय, हा काढून घेऊ आणि अगदी अशाच पद्धतीने आपण बाकी संपूर्ण पराठा देखील चांगले असे बनवून घेणार आहोत. तुम्हाला माझ्या रेसिपीज पाहायला आवडतात का? तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर त्या पण मला नक्की कमेंट करून सांगत चला, जेणेकरून मी तुमच्या प्रत्येक शंकेचं निरसन करण्याचा नक्की प्रयत्न करेन. हे पराठे गरमागरमच काय गार झाल्यावरही खूप छान लागतात. जर तुम्ही कुठं प्रवासामध्ये जाणार असाल तर भाजी चपाती असं दोन्ही घेऊन जाण्यापेक्षा ना अशी एकच रेसिपी घेऊन जाऊ शकता, जी अगदी खायला टेस्टी आणि खमंग लागते आणि अगदी पटापट पण संपते. कमी तेलामध्ये बनल्यामुळे ते हेल्दी तर आहेच. बऱ्याच जणांनी मला सांगितलं की ताई थोड्याशा ना हेल्दी रेसिपी दाखव, तर नक्कीच आजची रेसिपी हेल्दी आहे, त्यामुळे जरूर बनवा. संपूर्ण पराठे बघा अगदी बनवून तयार झालेत. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटले, इतके मस्त असे पराठे झालेत. काठोकाठ सारण बनलेत आणि त्याबरोबर ना हे मऊ पण बनलेत, अजिबात ते वातड बनत नाहीत. बऱ्याच वेळी आपण जेव्हा पराठे करतो तेव्हा ते वातड बनतात, पण हे पराठे अजिबात वातड बनत नाहीत. ह्या प्रमाणामध्ये तुम्ही नक्की एकदा हे पराठे बनवून बघा. मला खात्री आहे तुम्हा सर्वांना हे पराठे नक्की आवडतील. आजचे हे पराठे मी दही आणि टोमॅटो केचपसोबत सर्व करते, पण तुम्ही हे नुसते पण खाऊ शकता किंवा ग्रीन चटणीसोबत पण अगदी अप्रतिम लागतील. तुम्हाला माझ्या आजचे हे कोबीचे भरलेले पराठे कसे वाटले हे मला कळवायला विसरू नका.
आजची तुम्हाला हे कोबीच्या पराठ्याची रेसिपी जरा जरी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशाच छान रेसिपीसोबत भेटूयात, पण तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे मला कळवायला विसरू नका. तोपर्यंत मस्त राहा. धन्यवाद.